सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत सिद्धेश्वर मंदिर बघण्यासाठी. तर हा व्लॉग तुमच्यासाठी पण खूप महत्त्वाचा असेल आणि या व्लॉगमध्ये पूर्ण सिद्धेश्वर मंदिराची माहिती मी देणार आहे. थोडक्यात तुम्हाला हा व्लॉग पूर्ण बघायला भेटेल, तरी हा व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा. तर चला.
तर सिद्धेश्वर मंदिर आता जवळ आलेलं आहे मित्रांनो. मित्रांनो, हा मंदिराच्या समोरचा परिसर आहे. जर तुम्ही फोर व्हीलर, टू व्हीलर कोणतीही गाडी घेऊन आला असाल तर पार्किंगची उत्तम सोय आहे. मित्रांनो, हा तलाव जो आहे सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिराभोवती जवळपास पूर्ण परिसराला वेढून हा तलाव आहे. आणि इतिहासामध्ये असं मानले जाते की हा तलाव सुमारे सातशे ते आठशे वर्षापूर्वी तयार करण्यात आला आहे. मंदिर बांधकामासोबतच तलावाची पण रचना केलेली होती. आणि इथं बोटीची पण उत्तम सोय आहे. जर तुम्हाला बोटीमध्ये बसून फिरायचं वगैरे असेल तर तुम्ही इथे आनंद घेऊ शकता. आणि त्या काळी तलाव पाण्याचा मुख्य स्रोत होता. मित्रांनो, सिद्धेश्वर तलावाच्या काठावर मुख्य मंदिराच्या समोरच्या परिसरात जे हे शिवलिंग आहे, हे शिवलिंग स्वयंभू स्वतः प्रकट झालेलं मानले जाते. म्हणजे मानव निर्मिती नसून पौराणिक काळापासून अस्तित्वात आहे. तर मित्रांनो, हा मंदिराच्या समोरचा परिसर आहे. येथे तुम्हाला सर्व काही मिळेल. बेलपत्र, फुलहार, नारळ, अगरबत्ती, दीप, कापूर, प्रसाद वगैरे. तुम्हाला जर पेढे घ्यायचे असतील, लाडू, बर्फी, गोड पदार्थांचा पण इथे प्रसाद म्हणून विक्री केली जाते. फोटो, देवीच्या मूर्त्या, माळा, चेन सगळं काही येथे मिळतं. आणि आता आपण मंदिराच्या समोर आलेलो आहे गेटच्या. तर आता आपण इथून आतमध्ये जाणार आहोत. मित्रांनो, हे मंदिराचं मेन गेट आहे. इथून तुम्ही सरळ गेला ना तर तुम्हाला आता पुढे मंदिर वगैरे सर्व काही बघायला भेटेल. मित्रांनो, हा रस्ता तलावाच्या पाण्यातूनच बांधलेला आहे. म्हणजे दोन्ही बाजूला तलावाचे पाणी असतं आणि भाविक भक्त येथूनच येत जात असतात. मित्रांनो, थोडंसं पुढे गेल्यानंतर मंदिराच्या शेजारीच एक चप्पल स्टँड आहे आणि तुम्ही तिथे चप्पल वगैरे एकदम मोफत पण ठेवू शकता. जर तुम्हाला चार पैसे द्यायचे असेल तरी तुम्ही त्यांना देऊ शकता. आणि मंदिराच्या पाण्याच्या तलावाभोवती आणि गाभाऱ्याच्या परिसरात चप्पल नेण्यासाठी परवानगी नसते, त्याच्यामुळे तुम्ही बाहेरच चप्पल सोडून आतमध्ये जावा. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, पाय धुण्यासाठी एकदम उत्तम अशी छान अशी तलावाचंच पाणी इकडे घेऊन छान असं पाय धुण्याची वगैरे सोय केलेली आहे, जेणेकरून तुम्ही हात पाय धुवून डायरेक्टली दर्शनासाठी जाऊ शकता.
तर मित्रांनो, आपण मंदिरात जाण्याच्या अगोदर पुढे तुम्हाला काही शिवलिंग वगैरे दिसतील. हे शिवलिंग असं म्हणले जातं, अनेक वेळा अशी शिवलिंगाची स्थापना महाशिवरात्री, श्रावण महिना, नागपंचमी अशा पवित्र काळात केली जाते. काही शिवलिंग हे जुने असून शेकडो वर्षापासून भाविक भक्तांच्या पूजेसाठी उभे आहेत, तर काही नंतर भाविक भक्तांनी नव्याने स्थापना केलेली आहेत. तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी शिवलिंग आहेत. तर मित्रांनो, हे आहे सिद्धेश्वर मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आणि यातून आतमध्ये जाताना आपल्याला मोठं आणि ऐतिहासिक दार दिसतं, ज्यावर जुन्या काळातील कोरीव कामं, नक्षी वगैरे आहेत. दारातून आतमध्ये शिरताच आपल्याला समोरचं प्रशस्त आवार दिसतो. उजव्या आणि डाव्या बाजूला पाण्याची उत्तम सोय केलेली आहे. हाच गाभाऱ्याकडे जाण्याचा मार्ग आहे. तर फायनली मित्रांनो, आपण मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहोत आणि सिद्धेश्वर मंदिराच्या आत आणि मधोमध असलेलं हे शिवलिंग हे संपूर्ण मंदिराचं प्रमुख आकर्षण आहे आणि आता आपण तिकडेच जात आहोत आणि ते पूजेचं केंद्र पण मानलं जातं. हे स्वयंभू शिवलिंग असल्याचं मानलं जातं, म्हणजे मानवी हस्ते स्थापलेलं नसून मित्रांनो प्राचीन काळापासून ते प्रकट आहे. तर मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता, हे शिवलिंग आहे मुख्य. येथे सकाळी लवकर अभिषेक केला जातो, दूध, पाणी, बेलपत्र किंवा धुतारा, फुलांनी सगळ्यांनी. आणि दिवसभर भाविक भक्तांची शिवलिंगाभोवती प्रदक्षिणा घालत असतात आणि सोमवार येथे विशेष मानला जातो. त्यामुळे सोमवारी मित्रांनो खूपच गर्दी असते. सोमवारी येताना थोडं लवकर या.
सिद्धरामा.
मित्रांनो, शिवलिंगाचं दर्शन झाल्यानंतर आपण थोडंसं पुढे आलो की आपल्याला दिसतं भव्य सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर. येथेच बाराव्या शतकातील संत आणि योगी सिद्धेश्वर महाराजांची समाधी आहे. हे दगडी बांधकाम, सुंदर नक्षीकाम आणि हे मंदिर पाहताच मन प्रसन्न वाटते मित्रांनो. खूप सुंदर असं मंदिर आहे. तर तुम्ही हे बघू शकता, मंदिराच्या शेजारीच प्रसाद विक्री केंद्र पण आहे आणि तुम्हाला जर देणगी द्यायची असेल तर तिथे तुम्ही देऊ शकता. मित्रांनो, सध्या आपण उभे आहोत सोलापूरचे आराध्य दैवत सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिराच्या समोर. आता आपण आतमध्ये जातोय, पण व्हिडिओ काढण्यासाठी मनाई आहे. मित्रांनो, मंदिराच्या शेजारीच पोलीस गाडी उभी आहे, त्यामुळे यात्रेला किंवा दर्शनाला येणाऱ्या भाविक भक्तांसाठी सुरक्षित वातावरण मिळतं. खरंच श्रद्धा आणि सुरक्षा दोन्ही एकत्र असणं किती महत्त्वाचं असतं.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तुम्हाला मंदिराच्या अवतीभोवती छोटे छोटे शिवलिंग खूप सारे दिसतील. याचं पण एक महत्त्व आहे. मान्यता अशी आहे मित्रांनो की प्रत्येक शिवलिंग म्हणजे भगवान शंकराचे वेगळे वेगळे रूप. फक्त भक्त जेव्हा मंदिरात भेट देतात तेव्हा मुख्य गाभाऱ्यातला मोठा शिवलिंगाबरोबरच या छोट्याही शिवलिंगांना अभिषेक किंवा नमस्कार करतात. त्यामुळे एकाच वेळी अनेक शिवरूपांची पूजा होते. तर मित्रांनो, हा परिसर तुम्ही बघू शकता आणि जे तिकडे दिसत आहे तटबंदी आहे. मी तिकडे पण जाणार आहे, तिकडचा तुम्हाला आता पूर्ण व्हिडिओ मी दाखवणार आहे. तर आता आपण दर्शन वगैरे घेऊन आता आपण बाहेर जात आहोत आणि बाहेर गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला आता तटबंदीकडे जायचं आहे आणि तिकडून आपल्याला सिद्धेश्वर मंदिराचा व्ह्यू कसा दिसतो हे बघायचं आहे. मित्रांनो, आपण तटबंदीकडे आलो आहोत. ही तटबंदी तलावातील पाणी नियंत्रित ठेवते, पाणी बाहेर जाण्यापासून थांबवते आणि किती सुंदर असं पाणी दिसते तुम्ही बघू शकता. तटबंदी हे प्राचीन काळातील दगडी बांधकाम आणि तंत्रज्ञानाचे स्पष्ट उदाहरण आहे. मित्रांनो, पक्ष्यांचा किती सुंदर असा आवाज येतोय बघा तुम्ही. सर्व पक्षी किलबिलाट करत आहेत. मित्रांनो, पवित्र तलावाच्या तटबंदीच्या कडेला असलेलं हे लहानसं पण अतिशय भाविकांचं श्रद्धास्थान. येथे येऊन मनाला इतकं शांत वाटते ना, खूप सुंदर असं मंदिर. त्या मंदिरापासून थोडं लांब आहे मित्रांनो, पण एकदम सुंदर आणि आध्यात्मिक असं वातावरण इथं बघायला मिळते. मित्रांनो, हा पूल ओलांडताना डोळ्यासमोर उलगडतो तो म्हणजे अप्रतिम नजारा. पाण्यात उमटलेलं मंदिराचं सुंदर प्रतिबिंब हे तुम्ही बघू शकता, किती आकर्षित दिसतंय. चहूभोवताली पाणी आणि पाण्यामध्ये मंदिर, असं वाटतंय जणू निसर्ग आणि भक्तीने हातात हात घालून आपलं स्वागतच केले.
हे साईडनं खूप स्ट्रॉंग तटबंदी आहे हा हे, आणि हे पूर्ण घेरा आहे इकडून असा पूर्ण. हे.
मित्रांनो, सिद्धेश्वर मंदिराच्या परिसरात येथे खास गणपती विसर्जनासाठी कुंडाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पर्यावरणाची काळजी घेत मूर्ती विसर्जन येथेच केलं जातं, जेणेकरून तलावाचं पाणी स्वच्छ राहील आणि परंपराही जपली जाईल.
खूप थकलोय आता.
मित्रांनो, आता मी गेटकडे आलेलो आहे, जिथं पहिलं मी व्लॉग केला होता जाताना, तिकडंच आता मी आलोय. आता मी घराकडे जाणार आहे. मित्रांनो, एक दुःखद घटना आहे. एका व्यक्तीचा मृतदेह शांत पाण्यात तरंगत होता. त्या क्षणी भक्तीचे सूर थांबले आणि वातावरणात पसरली एक वेगळी शांतता. मित्रांनो, सिद्धेश्वर तलाव नेहमी भक्ती, शांती आणि सौंदर्याचं प्रतीक असलेला हा परिसर आहे. पण आज इथे एक हे हृदय पिळवून टाकणारी घटना घडली. आपण केवळ प्रार्थना करू शकतो की अशा घटना पुन्हा कधीच घडू नयेत. आणि सर्व भाविक भक्तांना कृपया करून विनंती आहे की पाण्याच्या शेजारी जाऊ नका, मजा मस्ती करू नका, आपला जीव धोक्यात घालू नका. थोडंसं आपला जीव सांभाळून तुम्ही व्यवस्थित दर्शन करून आपल्या घरी परत जावा. तर मृतदेह बघायला खूप गर्दी झाली होती आणि मृतदेह पाण्यातून आता काढत होते सगळे. रेस्क्यू टीमचे आभार, त्यांनी एवढं सगळं डीपमध्ये जाऊन मृतदेह काढून आता ॲम्ब्युलन्समध्ये ठेवून ते हॉस्पिटलला घेऊन जाणार आहेत. मित्रांनो, मी घरी आलेलो आहे आणि ते बघितल्यानंतर मला व्लॉग करायची इच्छा झाली नाही. मी येथेच व्लॉग हे केला आणि डायरेक्ट घरी निघून आलो आणि पाऊस पण भरपूर येत होता, तर म्हणलं चला आता आपण घरी जाऊया. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. धन्यवाद.